ज्या कंपनीला टेंडर मिळालेलं आहे वाढवण बंदराचा भराव करण्यासाठी, तर ती कंपनी अत्यंत खोटारडेपणा इथे येऊन सांगते की आम्ही सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपॉइंट केलेलं आहे इथे सर्वे करण्यासाठी. अशा प्रकारची भोळ्याबाबड्या गावकऱ्यांची धुळफेक करून ते आज सर्वे करू पाहत होते भरतिवडी क्षेत्राचा.
वाढवण बंदराच्या उभारणीसाठी समुद्राच्या भरावाचे टेंडर मिळवलेल्या कंपनीच्या वतीने ड्रोन सर्वे करण्यासाठी आलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समिती आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या वतीने जाब विचारत सर्वेचे काम उधळून लावण्यात आले. वाढवण बंदरासाठी समुद्रात भराव करण्यासाठी मोठ्या पोलीस बंदोबस्तात आज सर्वेचे काम हाती घेण्यात आले होते. मात्र सर्वे होणार हे ग्रामस्थांना माहिती झाल्यानंतर ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत सर्वेला विरोध केला. वाढवण बंदराच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात खटला चालू असताना सुप्रीम कोर्टाच्या JNPAला कोणतेही काम करू नये असे आदेश असताना कंपनीच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्र संतप्त झाले व ड्रोन सर्वे रोखला व अधिकाऱ्यांना तेथून निघून जाण्यास सांगितले.
भाऊ, काय सांगतील, आज वाढवण बंदरचा सर्वे सुरू होता, स्थानिकांनी रोखलेला आहे.
बरोबर. युवा संघर्ष समिती आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती या दोन्ही संघर्ष समिती मिळून हा आणि गावकऱ्यांनी मिळून हा सर्वे थांबवण्यात आलेला आहे. खरं तर गावाला कोणाला काही माहिती नव्हतं. सर्वेची एजन्सी डिरेक्टली पोलिसांकडे गेली. पोलिसांनी सुद्धा आम्हाला पत्र दिलं नाही ना त्या एजन्सीने पत्र दिलं. सरळ सकाळी फौजफाटा लावण्यात आला. डिरेक्टली ते ड्रोन सर्वे करायला लागलेले होते. गावकऱ्यांना जसं कळलं की बाबा अशा स्वरूपाचा सर्वे चालू आहे, त्यावेळी सर्व गाव जमा झाला आणि आम्ही गावकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारले की बाबा तुम्हाला कुठल्या आधारावरती तुम्ही सर्वे करतायत? तर हे म्हणतात की आमच्याकडे परवानगी आहे. पण शेवटपर्यंत त्यांनी कुठलं परवानगी लेटर दाखवलं नाही. पहिले तर पोलिसांनी आम्हाला अशी धुळफेक केली की यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयाची वर्क ऑर्डर आहे असं. कारण सर्वोच्च न्यायालयाने आत्ता निरीला अपॉइंट केलेलं आहे त्यांचं मत मांडण्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या सर्वेवरती, आणि निरी प्रत्यक्षात हा सर्वे करणं अपेक्षित होतं. परंतु निरीच्या ऐवजी ही ITDC जी नावाची कंपनी आहे, ज्या कंपनीला टेंडर मिळालेलं आहे वाढवण बंदराचा भराव करण्यासाठी, तर ती कंपनी अत्यंत खोटारडेपणा इथे येऊन सांगते की आम्ही सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपॉइंट केलेलं आहे इथे सर्वे करण्यासाठी. अशा प्रकारची भोळ्याबाबड्या गावकऱ्यांची धुळफेक करून ते आज सर्वे करू पाहत होते भरतिवडी क्षेत्राचा. तर त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्ही जर लोकशाही मानत असाल तर सर्वात अगोदर तुम्ही ग्रामपंचायतीला पत्र